नमस्कार, KaySangtaa न्यूज पोर्टलमध्ये आपलं स्वागत. मी अशोक मुरुमकर. करमाळा तालुक्यात आज विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांचा आज दौरा होता. या दौऱ्यामध्ये नेमकं काय काय झालं हे आज आपण पाहणार आहोत. शिंदे यांचं पोथरे हे मामाचं गाव आहे. या गावात त्यांचं बालपण गेलेलं आहे. प्राथमिक शिक्षण या गावात त्यांचं झालं आणि विधान परिषदेवरती सभापती म्हणून त्यांची निवड झाल्यानिमित्त गावकऱ्यांनी त्यांचा सन्मान ठेवलेला होता. त्यांचा भव्य असा सत्कार यावेळी झाला. पोथरे येथील बस स्टँड पासून त्यांची मिरवणूक काढण्यात आली. काही वेळ त्यांची बैलगाडीमध्ये मिरवणूक काढण्यात आली. पोथरे गावासह परिसरातील अनेक नागरिक देखील या सत्काराच्या निमित्ताने आलेले होते. त्यानंतर त्यांना ते स्वतः बैलगाडीतून खाली उतरले आणि स्टँड पासून ते शनीश्वर मंदिरापर्यंत ते चालत गेले. सर्वांबरोबर ते मिरवणुकीत चालत गेले. यावेळी फटाक्यांची आतषबाजी खूप मोठ्या प्रमाणात करण्यात आली होती. करमाळ्याचे आमदार नारायण पाटील हे देखील यावेळी उपस्थित होते. शनीश्वराचे दर्शन झाल्यानंतर त्यांचा सत्कार झाला. ST stand येथील म्हणजे ज्या ठिकाणी प्राथमिक शिक्षण त्यांचं झालं त्याच ठिकाणी त्यांचा सत्काराचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता आणि सत्काराचा कार्यक्रम होत असताना त्यांनी त्याची आठवण देखील सांगितली. ते म्हणाले की हे जी व्यावसायिक गाड्या आहेत त्याच्या पलीकडं माझं प्राथमिक शिक्षण झालं आणि ह्या जर गावात मी शिक्षणासाठी आलो नसतो तर मी ह्या पदापर्यंत आलो नसतो, असं त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. हे सांगत असतानाच त्यांनी अनेक आठवणी सांगितल्या. गावातील कोणी कोणी मदत केली, कशी मदत केली. त्यानंतर करमाळ्यातील महात्मा गांधी विद्यालयात देखील त्यांचं शिक्षण झालेलं होतं. माध्यमिक शिक्षणासाठी ते येथे आलेले होते. करमाळ्यातील सागर चित्रमंदिर जे आहे ते आणि दुसरे एक योगेश चित्रमंदिर, या चित्रमंदिरात आम्ही सिनेमा पाहायला जायचो अशी एक त्यांनी आठवण सांगितली. ह्या आठवणी सांगत असतानाच पोथरेतील जे शनीश्वर मंदिर आहे त्या शनीश्वर मंदिराच्या विकासासाठी आपण मदत करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. हे सांगत असताना ते असं म्हणाले की मी यापूर्वी पर्यटन विभागाचा मंत्री होतो, तेव्हा माझ्याकडे या विकास कामासाठी कोण आलं नाही. मात्र मी आज या दर्शनासाठी जेव्हा गेलो त्यावेळेस मला याची आठवण झाली की या भागाचा विकास होणं आवश्यक आहे आणि त्यासाठी मी आत्ता पुन्हा मला ही संधी मिळालेली आहे आणि त्या संधीचा फायदा करून देणार आहे. या शनीश्वर मंदिरासाठी मी निधी देणार आहे असं ते त्यांनी सांगितलेलं आहे. हे सांगत असताना ते असं म्हणाले की पूर्वी एका भागाचा मी मंत्री होतो, मात्र आता सर्व भागाचे मंत्री माझ्याकडे येतात असं ते म्हणालेले आहेत. त्याबरोबर त्या भागातील पाणी सिंचन योजना यावर देखील ते बोललेले आहेत. तेथील कार्यक्रम झाल्यानंतर खातगाव येथे ग्रामसुधार समितीच्या वतीने खातगाव येथे ग्रामसुधार समितीच्या वतीने बालाजी मंजुळे यांचा करमाळा भूषण या पुरस्काराने गौरव करण्यात आला. बालाजी मंजुळे हे आंध्र प्रदेशातील विजयवाडा येथे आयुक्त आहेत. त्यांना यावेळी पुरस्कार देण्यात आला. पोथरे येथील जो राम शिंदे यांचा सन्मान झाला, या सन्मानावेळी आमदार नारायण आबा पाटील हे उपस्थित होते. तेथे विविध क्षेत्रातील काही कृषी, पत्रकारिता या क्षेत्रामध्ये ज्यांनी उल्लेखनीय काम केलेलं आहे त्यांचा सन्मान झाला. शिक्षण क्षेत्रात देखील ज्यांनी उल्लेखनीय काम केलं त्यांचा देखील तेथे सत्कार झाला. आणि खातगाव येथे जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमामध्ये ग्रामसुधार समितीच्या वतीनं करमाळा भूषण पुरस्कार आणि राजेंद्र रणसिंग हे जिल्हा मध्यवर्ती बँकेतून प्रथम श्रेणी अधिकारी या पदावरून सेवानिवृत्त झाले आहेत, त्यानिमित्त त्यांचा सत्कार झाला. हे सत्कार झाल्यानंतर तेथे स्नेहभोजनाचा देखील कार्यक्रम झाला. हा जो कार्यक्रम होता तो उजनी बॅकवॉटरच्या सान्निध्यात हा कार्यक्रम होता. त्यांनी काही मागण्या मांडलेल्या आहेत की येथे जी उजनीमधून पाणी नियोजनासंदर्भात ज्या बैठका होतात त्याचं नियोजन योग्य होणं आवश्यक आहे, अशी मागणी यावेळी करण्यात आली. या मागणीला उत्तर देताना प्राध्यापक राम शिंदे म्हणाले की या भागाची जी मागणी आहे ती मागणी सोडवताना माझी अडचण होणार आहे, कारण माझ्या जो मतदारसंघ आहे, माझा तालुका जो आहे त्यातील देखील अनेक गावं या गावांना त्याचा फायदा होतो, त्यामुळे माझी जरा थोडी अडचण होईल. मात्र तरी देखील ज्यावेळेस पाण्यासंदर्भातली जी बैठक आहे त्या बैठकीसाठी मी एक बैठक घेईल, माझ्या दालनात ही बैठक घेईल, त्यावेळी आपणाला देखील निमंत्रित केलं जाईल असं ते म्हणालेले आहेत. ही एक शेतकऱ्यांना एक दिलासादायक घोषणा त्यांनी यावेळी केलेली आहे. आणि याबाबत म्हणजे हा जे करमाळा भूषण पुरस्कार दिला त्यावर देखील ते बोलले. ते म्हणाले की करमाळा भूषण जो पुरस्कार दिलेला आहे, बालाजी मंजुळे हे फक्त करमाळ्याचे नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचं ते भूषण आहेत. ते महाराष्ट्रात ज्याप्रमाणे यशदा ही संस्था आहे तशीच संस्था आंध्र प्रदेशातील विजयवाडा येथे आहे आणि त्या विजयवाडा येथील संस्थेमधून ते तेथील अधिकारी व मंत्र्यांना ते मार्गदर्शन करत असतात असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याबरोबर राजेंद्र रणसिंग यांच्या सेवानिवृत्तीबाबतही ते बोललेले आहेत. ते म्हणाले की तुम्ही ज्या पद्धतीने शेती करतात, याबरोबर तुम्ही बँकेत ज्या पद्धतीने काम केलं ते जर तुमच्याकडे पाहिलं तर तुमची सेवानिवृत्ती झाली आहे असं वाटत नाही आणि त्यामुळं तुम्हाला बँक परत बोलवत आहे. तुमच्याकडे पाहून तुम्ही जे काम करतात त्या कामाची दखल सर्वांनी घेणं आवश्यक आहे. त्यातून नक्कीच सर्वांना प्रेरणा मिळणार आहे असं ते म्हणालेले आहेत. त्यांचा जो दौरा झाला या संपूर्ण दौऱ्यात भाजपचे जिल्हा सरचिटणीस गणेश चिवटे हे उपस्थित होते. जो खतगाव येथे कार्यक्रम झाला त्याला ग्रामसुधार समितीचे अध्यक्ष डॉक्टर ॲडव्होकेट बाबूराव हेगडे यांच्यासह सुहास गलांडे असतील, नाथाजी शिंदे असतील, प्राध्यापक शिवाजीराव बंडगर यांच्यासह श्रेणिक शेठ खाटेर, गजेंद्र पोळ आदी मंडळी उपस्थित होती. आज हे दोन कार्यक्रम करमाळ्याच्या दृष्टीने महत्त्वाचे होते. विधान परिषदेचे सभापती म्हणून ज्यावेळेस पदभार स्वीकारला त्यानंतर शिंदे हे करमाळ्यात प्रथम आले होते. त्यानिमित्ताने त्यांचा पोथरेतील सत्कार आणि त्यांच्या हस्ते बालाजी मंजुळे यांचा सत्कार हे दोन महत्त्वाचे कार्यक्रम होते. तेथे त्यांनी दोन म्हणजे पोथरेतील पाण्याची मागणी, शनीश्वराच्या देवस्थानासाठी निधी आणि त्यानंतर त्यांनी जे रिटेवाडी उपसा सिंचन योजनेबाबत देखील त्यांनी बोललेले आहेत, हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर उजनीतील पाणी नियोजनाबाबत ते बोललेले आहेत. ते कसे प्रश्न सुटतील याकडे सर्वांचं लक्ष आहे.